हे बघा, दिवाळीच्या चकल्या चालल्या. हे बघा, दिवाळीची शेव करतोय आणि बॉम्बे बेसन घेतलं, त्याच्यात फक्त मीठ टाकलं, हळद वगैरे काही टाकली नाही. हे बघा, अशी खूप सुंदर येते बरं का. दिवाळीचं घरीच करायचं बघा आपण. बाहेरचं कसं तेल कसं असतं माहीत नसतं ना आपल्याला. आता इतर वेळेस तर आपण बाहेरचं खातच असतो, पण दिवाळीचे सगळे पदार्थ घरी करायचे. आम्ही सांजोऱ्या केल्या, करंज्या केल्या, आता शेव करणं चालू आहे आमचं. हे बघा किती सुंदर येते पहा. आणि खूप कडकपणा पण आलेला आहे बरं का. हे बघा किती कडकपणा आलाय पहा, किती सुंदर आहे पहा, एकदम कडक. हे बघा. आणि मसाला शेव वेगळी राहते, पण आम्ही ना काय, आम्हाला साधी शेव आवडते. मसाला पण आपण करू शकतो, त्याच्यामध्ये ओवा वगैरे सगळं टाकायचं, पण या शेवमध्ये हळद पण नाही टाकलेली बरं का, फक्त मीठ टाकलेलं आहे आणि बॉम्बे बेसन आहे. हे बघा अशी आली, किती छान आली पहा. हे पहा, पहा अशी. आणि मंद गॅसवर करायचं कधी पण, खूप मोठा गॅस नाही ठेवायचं बा. हे पहा किती सुंदर आली पहा, आणि स्वादिष्ट लागते. आणि आम्ही कुठलं तेल वा शेंगदाण्याचं वापरलं आहे, कोणी करडई पण वापरतं, सूर्यफूल वगैरे, पण शेंगदाणे तेलामध्ये स्वाद खूप छान येतो बघा. पहा किती छान. तुम्ही पण नक्की करून बघा, घरीच करायचं सगळं दिवाळीचं. आपण इतर वेळेस तर रेडीमेड खातच असतो बाहेरचं, पण दिवाळी हा असा सण आहे की तुम्ही घरी स्वादिष्ट आपल्या परिवाराला खाऊ घालायचं. आणि घरचे आपण केलं ना तर खूप लवकर संपून जातं बरं का, बाहेरचं नाही संपत, जसे तसे डबे भरलेले असतात. आज आम्ही सांजोऱ्या केल्या, करंज्या केल्या. आता हा शे शेवचा प्रकार चालला बघा. एक किलो पीठ घेतलं होतं डाळीचं, बॉम्बे बेसन. आणि आपली जर आता घरी आपल्याला करायची घरची डाळ दळून आणायची, मग त्याच्यात आपण तिखट वगैरे ती मसाला शेव आपण शेवभाजी करतो ना, तर मग ती करायची, ती सुद्धा छान लागते. आणि बॉम्बे बेसनची साधी लहान मुलांना खूप आवडते बघा, यास सगळ्यांनाच आवडतं.
किती सुंदर झाले पहा. हे बघा. आणि तेल जास्त तपून द्यायचं बरं का. तेल तुम्हाला दाखवते, जास्त तपलं मग ते लाल लालपणा येतो त्याला, असं कमी पाहिजे पहा. हां, गॅससुद्धा मंद गॅसवर तळायचं असतं बघा शेव.
अशा चालतील ना? अशा
तुम्ही दिवाळीचा फराळ नक्की करून बघा,
हा मग मस्त झाले.
दिवाळीचा आनंद घ्या. आमची शेव कशी झाली आमच्या चॅनलला शेअर करा.
नाही, ते छोटस पडत होतं ना ते.
Thank you, thank you.